नमस्कार मित्रांनो, रात्री जेव्हा मला जाग आली तेव्हा घड्याळात दोन वाजले होते. यावेळी मला जाग येणे काही नवल नव्हते. मी किचनमध्ये गेले, पाणी प्यायले आणि थोडी फ्रेश झाले. पुन्हा आपल्या रूममध्ये परत आले. पूर्ण घरात मी एकटीच होते. माझ्याकडे फोनही नव्हता. कॉलेजला सुट्ट्या लागल्या होत्या म्हणून मी माझ्या आत्याच्या घरी गावी आले होते. माझी आत्या आणि तिचा मुलगा अचानक काम आल्यामुळे मुंबईला गेले होते. माझी झोप पूर्णपणे उडाली होती. त्यामुळे आता एक दोन तास तरी काही झोप येणे शक्य नव्हते. म्हणून मी माझ्या आवडीचे काम करत बसले होते. मला वेगवेगळ्या ठिकाणांची वस्तूंचा विचार करायला खूप आवडत होते. माझे कोणीही मित्र मैत्रिणी नव्हत्या, त्यामुळेच विचारांशी माझी चांगली मैत्री होती. मला माझ्या रूममधील खिडकीजवळचे दृश्य खूप आवडते, कारण तिथून खूपच सुंदर निसर्ग दिसतो. ती खिडकी घराच्या मागच्या बाजूला होती. तिथे बसल्यावर जणू काही स्वर्गात असल्यासारखे वाटते. त्या खिडकीत मी बसून मी माझ्या विचारात बुडाले होते. इतक्यात जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. आवाज एवढ्या जोराचा होता की त्या आवाजाने मी खूप घाबरले होते. घरी एकटीच होते, त्यामुळे कोणाची मदतही घेता येत नव्हती. मी घाबरतच बाहेर आले. त्या आवाजाच्या दिशेने जाणार इतक्यात लाईट गेली. आतापर्यंत जो निसर्ग मला सुंदर वाटत होता तो अचानक भयंकर वाटू लागला होता. त्या भयानक अंधारातच मी पुढे गेले आणि कपाटावरचा टॉर्च शोधू लागले. टॉर्च घेऊन मी हॉलमध्ये आले तर टॉर्चही बंद झाला, कारण टॉर्च चार्ज करायला मी विसरले होते. मला माझाच राग येत होता, इतकी कशी मी वेंधळी आहे. तेवढ्यात अचानक माझ्या मागून एक सावली गेली. मागे वळून पाहिले तर मला काहीच दिसले नाही. हा माझा भास नाही याची तर मला खात्री होतीच. मी पुन्हा समोर बघितले तर माझ्यासमोर एक पाच फूट उंच माणूस उभा होता. बाहेर जोराचा वारा आणि पाऊस चालू होता, पण मी मात्र घामाने पूर्णपणे भिजले होते. त्या माणसाने काळ्या कलरचा टी शर्ट घातला होता. त्याचे केस विस्कटलेले होते आणि थंडीने तो थरथर कापत होता. त्याला बघून मी पूर्णपणे ब्लॅक झाले होते. मला काहीच सुचत नव्हते. तेवढ्यात तो माणूस शायरी म्हणू लागला. ती शायरी ऐकून मी भारावून गेले, कारण ती शायरी तर माझीच होती.
माझ्याशिवाय ती दुसऱ्या कोणालाच माहिती नव्हती. मला काहीच समजत नव्हते. तो माणूस एका नजरेने माझ्याकडेच बघत होता. मी खूप घाबरले होते. घाबरतच मी त्याला विचारले, कोण आहेस तू? तो माणूस म्हणाला, तू मला ओळखत नाहीस, पण मी तुला चांगलंच ओळखतो. तो माणूस जे म्हणाला ते मला काहीच समजले नाही. मी विचारले, म्हणजे आणि तू माझ्या घरात कसा आलास? त्याने मला इशारा करून बसायला सांगितले. मी एका खुर्चीवर बसले आणि त्याच्याकडेच बघत होते. तो म्हणाला, असं माझ्याकडे बघत राहशील तर माझ्या प्रेमात पडशील. त्याच्या या बोलण्यावर मला त्याच्या डोक्यात काहीतरी घालेन असे वाटत होते. पण मला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे अजून मिळाली नव्हती. म्हणून मी शांत बसले. मी म्हणाले, जे काही सांगायचं आहे ते लवकर सांग. तुझ्या याच ॲटिट्यूडवर मी त्या दिवशी फिदा झालो होतो. तो म्हणाला. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. त्याने सांगायला सुरुवात केली. सात ऑगस्टची ती रात्र होती. अकरा सतराच्या ट्रेनमध्ये मी चढलो तर सर्वजण आपापल्या सीटवर झोपले होते. म्हणून मी जाऊन माझ्या सीटवर बसलो. माझी नजर समोरच्या सीटकडे गेली. तिथे तुझा तो निरागस चेहरा, स्वतःच्या जगात हरवलेली तू झोपली होतीस. तुझ्या चेहऱ्यावरची माझी नजर हटतच नव्हती. तेवढ्यात तू थोडी खुशीवर परतलीस आणि मी भानावर आलो. तुझ्याकडे असं बघणं मला बरोबर वाटले नाही. मी झोपायचा खूप प्रयत्न केला, पण ते शक्य झाले नाही. सकाळी सहाच्या दरम्यान मला झोप लागली आणि जेव्हा जाग आली तेव्हा समोरच्या सीटवर तू नव्हतीस. एक वेळ असे वाटले की तू आता कधीच दिसणार नाहीस, पण इतक्यात तू परत आलीस हे पाहून मला आनंद झाला. तो जे सांगत होता ते ऐकून मला त्याचा खूप राग येत होता, कारण तो खूप वेळा वेळ झाला तरी माझीच तारीफ करत होता. मी रागातच त्याला म्हणाले, मला माझी कोणीही तारीफ केलेली अजिबात आवडत नाही. थोड्याच वेळात सकाळ होणार होती तसा तो माणूस मला म्हणाला, आता पुढची स्टोरी उद्या रात्री सांगतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घे. Good morning. अचानक लाईट आली आणि बघते तर तो माणूस गायब होता. सकाळचे चार वाजले होते आणि मला खूप झोप येत होती. मी झोपले आणि सातला उठून घरातल्या कामांना लागले.
आंघोळ पूजा झाल्यानंतर अंगणात बसले होते. थोड्या वेळाने तिथं शेजारच्या ताई आल्या आणि सांगितले, रात्री एक रानटी कुत्रा गावात घुसला होता. खूप लोकांना तो चावला. इकडे तिकडे पळून सर्व उद्ध्वस्त करत होता. ताई हे बोलत असताना मला तो रात्रीचा आवाज आठवला. तो कुत्रा अजून पकडला गेला नाही. म्हणून पूर्ण गाव भयभीत आहे. पोरी, तू घरीच राहा आणि दरवाजा खिडक्या नीट लावून घे. एवढं सांगून ताई निघून गेल्या. अंगणात अंगणातच बसल्या बसल्या मला त्या माणसाची आठवण झाली. अचानक माझ्या मनात एक प्रश्न आला, तो माणूस घरात कसा आला? तो कोण होता आणि माझ्या मागे का लागला आहे? असे खूप प्रश्न माझ्यात मनात होते. पण त्यांची उत्तरे नव्हती. त्यामुळे रात्र होण्याची वाट बघण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. रात्री झोप पूर्ण झाली नसल्यामुळे मी दिवसाची पण झोपले. चार वाजले होते. घरातील थोडी कामे करून मी हॉलमध्येच बसले होते. इतक्यात आमच्या नात्यातील एक आजी मला भेटायला आली. नंदू, कुठे होतीस? मी दुपारी आले होते. आवाज दिला पण काहीच उत्तरे मिळाली नाही. तुझी तब्येत ठीक आहे ना? आजीने काळजीने विचारले. हो आजी, रात्री लाईट गेली होती, त्यामुळे झोप लाग झोप झाली नाही म्हणून दुपारी झोपले होते. मी चहा बनवते. किचनमधून एक कप चहा आणि बिस्किटे घेऊन आले आणि आजीला दिले, कारण मी चहा पित नाही. तेवढ्यात आत्या आली. कशी आहेस नंदू, काही त्रास नाही ना? म्हणत म्हणतच आत्या थोडा वेळ बसली. आजीला नमस्कार केला. नात्याने तर आत्या लागते, पण माझ्यापेक्षा छोटी आणि माझी खास मैत्रीण आहे. ती स्वभावाने खूप गोड आहे. आम्ही बोलायला लागलो की खूप वेळ गप्पा मारते मारतो. ठीक आहे आत्या, असे म्हणून मीही बसले. माझ्यासारखाच आत्याही चहा पित नाही. त्यामुळे तिने दोन बिस्किटेच खाल्ली. चहा झाल्यावर आजी निघून गेली आणि आम्ही दोघी गप्पा मारू लागलो. नंतर गाणी लावली व नाचलोही. थोड्या वेळाने आत्याही निघून गेली. माझ्या मनात आले होते की रात्रीची घटना आत्याला सांगावी, पण मी विचार केला की ही बातमी गावात पसरली तर खूप चर्चा होईल. मी टीव्हीवर गाणी लावली आणि जेवण बनवायला गेले. रात्रीचे जेवण झाल्यावर मी थोडा वेळ टेरेसवर फिरायला गेले. पावसाचे दिवस होते, त्यामुळे बाहेर गार हवा सुटली होती. मी ढगांच्या मधून चांदण्यांना शोधायचा प्रयत्न करत गुणगुणत होते आणि अचानक.
हॅलो फ्रेंड्स, कथे कथेचा पुढचा भाग लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर करा आणि बेल काय बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेलच. फ्रेंड्स, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.